तर मंडळी, आज आहे ना आपण छानपैकी पावभाजी बनवूया. चला तर बघूया काय काय सामान घेतलेलं आहे. हे बघा, इथे मी एक वाटी वाटाणा घेतलेला आहे, थोडासा फ्लावर घेतलेला आहे, दोन मीडियम बटाटा घेतलेला आहे, शिमला मिरची घेतलेली आहे, थोडंसं गाजर घेतलेलं आहे, थोडंसं बीट किसून घेतलेलं आहे, अर्ध लिंबू घेतलेलं आहे, इथे लाल तिखट घेतलेलं आहे, इथे पावभाजी मसाला घेतलेला आहे, आलं लसूण पेस्ट आणि इथे बारीक कापलेले दोन तीन कांदे आणि दोन टमाटे. चला तर मग आपण सर्वात प्रथम आहे ना हे बटाटे उकडून घेऊया. त्याच्यानंतर आहे ना मग ह्या भाजीला एकच सिट्टी करून घ्यायची आहे. चला तर मग उकडून घेऊया भाजी आपण सर्व. हे पहा मंडळी, इथे मस्तपैकी आपण ह्या भाज्या आहे एक शिट्टी देऊन घेतलेले आहे आणि इकडे बटाटे पण उकडलेले आहे. आता आहे ना हे बटाटे मॅश करायचे, त्याच्यात भाज्यानंतर मॅश करायचं. तोपर्यंत मी काय केलं, इथं कढई तापायला ठेवलेली आहे, त्यात तेल ठेवलेलं आहे. तोपर्यंत आपण कांदा परतायला टाकून देऊया. म्हणजे आहे ना भाज्या स्मॅश होईपर्यंत कांदा मस्तपैकी परतेल. मस्तपैकी कांदा आहे ना गुलाबीसर होईपर्यंत परतून देऊया. तोपर्यंत आपण इकडे बटाटे स्मॅश करूया. हे सुंदर बटाटे शिजलेले आहे आपले इथे. असे छान चमचमीत पावभाजी आहे ना करूया मस्तपैकी. पाहून तोंडाला पाणी आलं पाहिजे. हे पहा, इथे बटाटा आपला स्मॅश झालेला आहे. आता आपण ह्या भाज्या आहे ना याच्यात काढूया आणि ते आपण मस्तपैकी बारीक करून घेऊया. हे पहा मंडळी, कसं आहे ना बीट टाकलं का थोडासा कलर आहे ना छान लालसर येतो. आणि मी थोडंसं आहे ना हळद पण टाकली होती शिजताना, त्याच्यामुळं कसं पटकन छान शिजतं पण. नाही का वाटाणे वगैरे ना जास्त स्मॅश नाही करायचे. हे पहा मैत्रिणींनो, सुंदर असं आपलं एकत्र करून झालेलं आहे. आता चला तर आपण कांदा टमाटे व्यवस्थित परतून घेऊया. हे असंच साईडला ठेवूया थोड्या वेळ. हे पहा मैत्रिणींनो, इथं सुंदर असा कांदा परतत आलेला आहे. त्याच्यात आपण चवीनुसार मीठ टाकूया आणि त्याच्यामध्ये टमाटे टाकून देऊया.
छानपैकी टमाटर हे आहे ना मस्त मऊसर शिजून घेऊया. त्याच्यावर आपण एक दोन मिनटं आहे ना झाकण ठेवूया. हे पहा मैत्रिणींनो, किती सुंदर असं हे मांसाहार झालेलं आहे. आता याच्यात आहे ना एक आपण अर्धा लिंबू घेतलं होतं ना ते पिळूया छानपैकी. त्याच्या बिया वगैरे काढून घेतलेलं आहे, लिंबू पिळूया. आणि ना हे जे आपण आलं लसूण पेस्ट केली ना ती मी ना इथे तीन चमचे टाकणार आहे. आणि पेस्ट एकदम छानपैकी परतून परतून घेणार आहे एक एखादा मिनटं. सुगंध सुटला आहे ना मस्तपैकी. हे पहा मंडळी कसं तेल सुटलेलं आहे. आता याच्यात आहे ना आपण थोडीशी हळद टाकूया, परतून घ्यायची. इथे आपण जो पावभाजी मसाला घेतलेला आहे ना तो टाकूया. आता हे जे लाल तिखट घेतलेलं आहे ना ते आपण टाकूया. हे पहा कलर किती भारी दिसतोय आताच. आता हे थोड्या वेळ असं परतून देऊया तेल सुटेपर्यंत. हे पहा मैत्रिणींनो कसं तेल सुटलेलं आहे, किती सुंदर असं तेल सुटलेलं आहे आणि असं घरात खमखमाट सुटलेला आहे पावभाजीचा. आता हे जे आपण पेस्ट करून ठेवली ना हे त्याच्यात टाकूया. हा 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 कलर पे एकच नंबर आणि सुगंध एवढा सुटलाय ना की पोटात एवढे काव काव कावळे काव काव करायला लागलेत ना की बस रे बस. आपण आहे ना याच्यात थोडं पाणी ॲड करूया. भाज्या उकडून घेतलेलं जे पाणी होतं ना तेच पाणी आपण याच्यात टाकायचं आहे. हे पहा मैत्रिणींनो, किती सुंदर असा कलर आलेला आहे, किती सुंदर अशी भाजी तयार झालेली आहे. आता हिला आपण आहे ना एक उकळी येऊन देऊया आणि मग त्याच्यानंतर पाव मस्तपैकी आपण तुपात भाजून घेऊया आणि मस्तपैकी खायला घ्यायचे. हे पहा मैत्रिणींनो, किती सुंदर असा कलर आलेला आहे, भाजीला उकळी आलेली आहे. वरून आपण आहे ना एक चमचा साजूक तूप मस्त सोडायचं.
अजून भाजी टेस्टला छान लागते. बटर बिटर सोडण्यापेक्षा घरातलं साजूक तूप सोडलं ना भाजीला चवच काही भारी. हे पहा मस्तपैकी तूप सोडलेलं आहे. हा हा किती भारी कलर आलाय. आता आपण आहे ना पाव गरम करून घेऊया. हे पहा मंडळी, किती सुंदर अशी पावभाजी इथे तयार झालेली आहे. आणि हे पहा त्याच्या संग आहे ना कुणाला तिखट लागतं ना म्हणून आहे ना माझ्या मिस्टरांना तिखट लागत असतं ना म्हणून ह्या मिरच्या तळलेल्या आहे. मुलं जास्त तिखट खात नाही म्हणून कमी तिखट केलेलं आहे. हे बघा तुम्ही पण नक्की अशी पावभाजी करून बघा, खाऊन बघा आणि कमेंट करा. बाय.